लोडात आम्ही पडलो आपण सरकारच्या लोडात प्रेक्षक टाकलं खंडित सगळे जण आपण इथं आलो आणि सरकारने निर्णय घेतलाय हा तो निर्णय हाय तो निर्णय हाय तो इतिहासात केव्हा घडला नाही तो इतिहासात आज पहिल्यांदा घडत आहे हा तो निर्णय हाय की उद्यापासून उद्यापासून सरकारच्या माध्यमातून सरकारला निर्णय तुम्ही घ्यायला लावला आणि जर त्यांनी काढलं नाही तर संभाजीराजे सर्व शिवभक्तांची गाठ -गा। आहे आणि आता आपण सगळ्यांनी शांत पद्धतीने माझ्या महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका